देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे नेते संभाजीराव पाटील निलंगेकर, अभिमन्यू रमेशप्पा कराड आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक अर्चनाताई पाटील आणि अजित पाटील कव्हेकर यांच्या नेतृत्वाखाली पाखरसांगवी जिल्हा परिषदमध्ये आम्ही ओबीसी महिला म्हणून अश्विनी ताई बा बाबुराव खंदाडे व पाखरसांगवी पंचायत समितीमध्ये उमेश हंडरगुळे यांचा फॉर्म भरलेला आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी कुठलंही काम या मतदारसंघामध्ये केलेलं नाही. त्याचबरोबर ह्या रस या मतदारसंघातील रस्त्याची दुरावस्था प्रचंड आहे. आमदारांचं लक्ष नाही, स्थानिक जिल्हा परिषद सदस्यांचं लक्ष नाही, पंचायत समिती सदस्यांचं लक्ष नाही, शेतरस्ते नाहीत, पिण्यासाठी पाणी नाही. एवढी दुर्दैवी अवस्था या पाखरसांगवी जिल्हा परिषद मतदारसंघाची झालेली आहे. शहराच्या लगत असलेला हा मतदारसंघ आहे. इथं अनेक सुविधा पाहिजेत. शहरात जसं करोडो रुपये येतात तसं या मतदारसंघात सुद्धा करोडो रुपये पाहिजेत. वासनगाव असेल, पाखरसांगवी, खोपेगाव, चांडेश्वर, कव्वा ही शहरालगतची गावे आहेत. या ठिकाणी शंभर ते दोनशे कोटीचा निधी आणला तर ही गावं चांगली होणार आहेत आणि शहरासारखा यांना चांगली वागणूक मिळणार आहे, चांगलं राहणीमान उंचवता येणार आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करणार आहे. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे. जिल्हा परिषदमध्ये सरकार आणून या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून अश्विनीताई खंदाडे आणि उमेश हंडरगुळे या ठिकाणी उभा राहिलेले आहेत.
मागच्या काळाकाळामध्ये जिल्हा परिषद हा भाजपच्याच ताब्यात होते, मग त्यावेळेस काही विकास कामं झाले नाहीत.
नाही, त्या मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नक्कीच जिल्हा परिषद होती, पण या ठिकाणचे जे जिल्हा परिषद मेंबर मागच्या काळामध्ये होते ते काँग्रेसचे निवडून आलेले होते. त्यांची असलेली उदासीनता आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सहकार्याची उदा उदासीनता प्रचंड या भागा भागामध्ये होती. कुठल्याही कामामध्ये रस नाही. पाच पाच वर्ष ते या गावामध्ये आलेले सुद्धा नाहीत. काम आणणे आणि विकास तर कोसो दूर दूरची गो गोष्ट आहे. त्याच्यामुळं या भागाचा विकास अपूर्ण राहिलेला आहे. निधीच मागायला कोणी जिल्हा परिषदकडे गेलं नाही, निधीच मागायला कोणी राज्य सरकारकडे गेलं नाही, त्यामुळे या भागाचं काम झालेलं नाही. या ठिकाणची जनता शंभर टक्के वेळेस भार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देईल आणि या या भागातील पूर्ण कामे शंभर टक्के होतील याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. धन्यवाद.
लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, पंचायत समितीच्या निमित्तानं आज आम्ही पाखरसांगवी जिल्हा परिषद गटातून व पाखरसांगवी गणातून आठ गणातून अडुसष्टमधून मी उमेश सिद्धेश्वर हंडरगुळे व गटातून अश्विनीताई बाबुरावजी खंदाडे साहेब आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी व महाराष्ट्राचे देवेंद्रभाऊ फडणवीस यांना समर्थन करण्यासाठी आणि लातूर जिल्हा परिषदेतील आमच्या पाखरसांगवी जिल्हा परिषदेचा काना चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही सर्व टीम प्रयत्न करू.
जिल्हा परिषद पंचायत समिती लातूर तालुका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालय लातूर येथे सुरू आहे.
जनतेनं आम्हाला एकदा स्वीकारावं.
तरी
आम्ही विकासाची गंगा पाखरसांगवी गटात कशी वाहू हे फक्त आम्ही दाखवून देऊ, एवढंच हे विनंती.
सर्वांनी आपले नामनिर्देशन पत्र आज दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजी तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी,
काय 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 समस्या काय आहेत पाखरसांगवीच्या, काय अडचणी आहेत नागरिकांच्या?
सगळ्यात मोठं विजन आहे आपल्या लातूर औसा तालुक्यात, लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील शेतरस्त्याचा एक मोठा पॅटर्न आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती लातूर तालुका यांच्या कक्षामध्ये दाखल करावे. धन्यवाद.
पहिला आम्ही हातावर पॅटर्न घेऊ की प्रत्येक शेतकरी अडचणीत आहे, त्या शेतकऱ्याला रस्ता कसा शेतापर्यंत पोहोचवता येईल, प्रत्येक शिवरस्ते, गाडी रस्ते, पानंद रस्ते मोकळे करू. पंचायत समितीतला प्रत्येक निधी जो की जनावरांचे गोटे असतील, शेती अवजारे असतील, सर्व शेतकऱ्यांना कसं डायरेक्ट पोहोचता येईल ह्याच्यासाठी जीवाचं रान करू आम्ही आणि शेतकऱ्याच्या ग्रामीण भागातील सर्व नागरिकांच्या आमच्या सोयी समस्या सोडवून जनतेला न्याय देऊ. धन्यवाद.